नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 7 सप्टेंबर, रविवार. 2 दिवस अगोदर आम्ही आलो होतो किरव्यांसाठी, आज परत आलो आहे. आणि परत आलो आहे म्हणजे उद्या मेवणा चालला आहे मुंबईला, त्याकडे किरव्या आपल्याला पाठवायच्या आहेत. मागच्या वेळी आलो तेव्हा आम्ही तिघे जण होतो आणि आता आहोत 5 जण आहोत आता. आणि एक कुत्रा आहे आपल्याबरोबर, असे मिळून 6 जण आहोत.
आणि आलास तरी. हा,
आता वाळं पण आम्हाला एक तर करता येणार नाही, 2 वाळांना जावं लागेल, कारण 5 जण जर एक वाळाला गेले तर कोणाला काही मिळणार नाही.
झाड आहे बघा, वाट आहे तर.
आणि साडू आहेत, मी आहे, नत्यात आहे, असे आम्ही मिळून 5 जण आहोत इकडे.
हा,
तुमचं नाव काय?
महादेव काठी.
हां, आणि तुमचं नाव?
हरिश्चंद्र कलंबटे.
हां, असे आम्ही मिळून 5 जण आणि आमचा एक कुत्रा, असे 6 जण आहोत. बघूया आता कुठल्या कुठल्या वाळेला आपण जाणार आहोत ते.
इथे टाला टाकायचा बघ दगडीवर, काय कातलावरती.
पुढे गेल्यावर भाकरी वगैरे खाऊया, घरी बांधूया, त्याच्यानंतर आपण जाऊया वाळांना. चला भेटूया.
ए भाऊ,
आज पण किती शूट करायला मिळेल काय माहिती नाही, तरी पण बघूया, जेवढं शूट करता येईल तेवढं शूट करीन मी. चला
ए ना तिथं खाली कातलावर टाला टाकायचा.
मित्रांनो, आम्ही भाकरी खायला बसलोय आता. बघा या भाज्या आहेत, इकडे एक आहे, इकडे एक भाजी आहे, कर्दी टाकली त्याच्यामध्ये.
डबा एकच दिला ना म्हणतात. माझे
इकडे पण बसले भाकरी घेऊन,
मस्त ऊन पडत, कुत्र्याला फक्त घेऊन जावा.
भाकरी वगैरे आणल्या आहेत. आता भाकरी खातो, घरी विणतो, त्यानंतर जातो आम्ही किरव्या घरवायला.
भाकरीवर गेला रे.
चला या मित्रांनो भाकरी खायला. पाणी आज मित्रांनो भरपूर कमी आहे आणि ऊन पण मस्त पडलं एकदम.
हा,
त्या कुत्र्याला घाला काहीतरी.
भाजी घ्या, भाजी घ्या, दोघांनी घ्या भाजी.
चला भेटूया नंतर आपण. मित्रांनो, आपल्या घरं बांधून झालेले आहेत आता. बघा इकडे आणि तिघे जण चालले तिकडे पलीकडे, आणि आम्ही लोक जाणार आहेत ह्या इकडे वरती.
जास्त माणसं असेल एका वाला जाऊ शकत नाही.
हा, तर माणसं जास्त आहेत तर एका वाळीला सर्व गेले तर काय मिळणार नाही तेवढ्या, म्हणून आम्ही आता 2 भाग केलेले आहेत इकडे. हा चला मित्रांनो, ते लोक तर गेलेत, आमची पण आता तयारी चालू आहे ते. हा, बांधून तर झाले, तर निघतो आम्ही पण.
ही अशी नदी क्रॉस करायला लागते. 2 दिवस अगोदर आलो होतो तेव्हा मित्रांनो पाणी भरपूर होतं इथे, त्यातून आम्ही पलीकडे गेलो होतो. हे कातळ जे मधलं आहे ते पण दिसत नव्हतं इकडे. हा हा चला निघूया आपण. मित्रांनो मला काही किरव्या लागत नाही आहेत, मला एकच अशी मोठी भेटले, पण ती एवढी मोठी होती की तुम्हाला दाखवायला मिळाली नाही. पण साडवांनी बऱ्याच पकडल्या आहेत, आता त्या लोकांना माहिती आहे बरोबर कुठे घरी टाकायची ती. आपण काय मुंबईवाले त्याच्यामुळे समजत नाही घरी नक्की कुठे टाकायची. चला जातो असतेच ती वर, साडू पण गेलेत वरती, मी पण जातो त्यांच्या मागोमाग. मित्रांनो एक दुसरी मिळाले मला, ती दाखवतो तुम्हाला आता. बघा पायाखाली धरले, तिला आता टाकतो पिशवीमध्ये. एवढ्या रानामध्ये मित्रांनो आम्ही आता दोघंच आहोत, ते लोक दुसऱ्या रानात आहे आणि आम्ही लोक दुसऱ्या रानात आहेत. आणि तुम्हाला इथे वेताचं झाड दाखवतो. हे बघा, हे वेताचं आहे ना, हा बघा हे वेताचं झाड आहे. आपण जी वेताची काठी बोलतो याला काटे बघा, ह्याला पण काटे आहेत मित्रांनो. आणि हे वेताचं झाड आहे, हे तुम्हाला रानात मिळून जाईल. हे तिकडे पण आहे पुढे, हे असं वाकत वाकत आम्हाला जावं लागतंय रानातून. काही काटे बिटे लागतात डोक्याला, म्हणून मी डोक्यात टोपी पण घातली यासाठीच, म्हणजे पावसापासून पण डोकं वाचतंय आणि हे काटे बिटे डोक्यात लागतायत त्याच्यापासून पण. आता आम्ही खाली उतरतोय. 2 व्हाळ मित्रांनो काढल्या होत्या आम्ही, तर तिसऱ्या व्हाळीला चढलोय. जास्त काही वरती व्हाळांना नाही चढलो, थोडं थोडंच चढलो. आणि तिसरी व्हाळ बघूया. चला आता. गवत किती आहे, गवतातून चालायची म्हणजे भीती जास्त आहे, कारण याच्यात आता पाऊस नाही तर जनावर वगैरे असतं बसलेलं, त्याचीच भीती आहे, बाकी काय नाही. एवढ्या गवतातून जायचं बोललो तर बघ अशी काठी काठी मारत जावं लागते, कारण आज दिवसभर ऊन चांगलं पडलंय मित्रांनो.
चांगले आहे,
हा
चांगलं राहून
अजून घरी जाईपर्यंत जर ऊन चांगलं राहिलं ना तर किरव्या चांगल्या मिळतील. मला मित्रांनो काय एवढा अनुभव नाही किरव्या पकडायचा.
बरोबर आलो बघा.
हां हा बरोबर बरोबर, या वाटेने आम्ही गेलो होतो वरती, बरोबर आम्ही या वाटेला आलो आहे आता. आता काय वाट शोधायची गरज नाही लागणार, आता आम्ही बरोबर जाऊ आम्हाला ज्या व्हाळीला जायचं आहे ते. आता एवढा रान उतरून आलो आम्ही खाली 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 खाली.
असा टाळा बघा टाकलाय इथे रस्त्यात, म्हणजे ती जी 3 लोक गेले त्यांना कळावं की आम्ही इथून आता गेलोय मागे.
लगेच नाही, इथंच समजणार.
हा, त्यांच्यासाठी त्यांना समजेल आता हे, त्यासाठी ही निशाणी टाकतोय आम्ही.
निशाणी नाही, इथंच समजणार खाली गेले की.
हा हा, खाली गेलेत करून बघा, ही अशी निशाणी टाकून ठेवले. आमचं ठरलं होतं जो पहिला जाईल तिकडे जाऊन बसेल नदीला. तर आम्ही आता ह्या वाळीला बघूया किती किरव्या भेटतात. नाही भेटल्या तर मग तिकडे खाली जाऊन बसणार आहे आम्ही.
आपण भेटण्याची अपेक्षा आहे आमची.
हां, नाही भेटणार असं नाही, थोड्या तरी मिळतीलच आम्हाला.
काही किलो तरी भेटणार.
हां, तर 4-5चं टायमिंग ठरवलं आहे आम्ही, तिकडे येऊन भेटायचं सर्वांनी एकत्र आणि मग घरी जायचं. पण ज्याचं होईल त्यांनी घरी नाही निघून जायचं, थांबायचंच आहे तिथे वाट बघत.
संघातच जा.
संघ एकत्रच जाणार आहोत आम्ही, असं आमचं ठरलेलं आहे अगोदर. आता पाऊस यायला लागलाय परत, पाऊस मोठा नाही येत आहे, जरा जरा पडून जातोय. अजूनपर्यंत मी सुका आहे, म्हणजे आल्यापासून जरा पण पाऊस नाही लागलाय. थोडा लागला होता, तो काय एवढा नाही लागला, फक्त चितडून गेलाय. चाललोय आम्ही. पूर्वी माणसं मित्रांनो एकटे पण फिरायचे एवढ्या रानामध्ये, आणि भरपूर लोकं असायची त्यावेळेला. आणि आता काय कोण फिरत नाही म्हणून लोकं आता घाबरतात यायला जायला. माझी घरी अडकली इथे काट्यामध्ये, ती घरी यायला काढतात. गेली गेली. हा मित्रांनो, इथे छोटासा हरला होता आणि इथे समोर बघा एंड झालाय आता वरती कडाईवरती. आता बघूया बाहेरून रानातून आता गेलो तर आम्ही वरच्या साईडला, नाही तर इथून खाली उतरणार आहे परत. हा वर करा. हा चला मित्रांनो, आता निघतो आम्ही घरी. 4:45 वाजलेत. तुम्हाला काही पकडताना एवढं दाखवायला मला मिळालं नाही, आता घरी गेल्यावर दाखवूया किती पकडल्यात आपण. ह्या वेळेला इथे आम्ही एंड केला. वरती सर्व हे आहे, आता जाण्यासारखं नाही आहे.
तयारी नाही लागली.
हा, त्यामुळे आता मागे फिरतो आम्ही लोक. ते लोक पण आता आले असतील खाली, तर आम्ही पण जातो. ठीक आहे. ह्या वेळेला पण आम्हाला 5-10 मिळालेत.
वाटा मित्रांनो मिळतात आम्हाला आणि मध्येच गायब होतात. परत मग ते रान तोडत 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 खाली उतरावं लागते. तर इथे बघा काय नाही एवढं मोकळा एकदम. पुढे गेलो की परत जर वाट नाही दिसली की परत ते तोडत जावा, त्यातच जास्त टाइम जातो. आता तरी वाट आहे, पूर्वी लोक जायची म्हणून थोड्या थोड्या तरी आहेत. काही वर्षांनी ह्या पण वाटा बंद होऊन जातील. हे असं आहे बघा, हे असं तोडत जावं लागतं वाट काढत.
फायदा झाला नाही.
<laughs> तोडून काय फायदा नाही झाला. होय, अशी मित्रांनो वाट काढत जावी लागते. आपण वर चाललो, वर आलोय वाटतं, खाली जायला पाहिजे काय मग? इथून ही काय ही वाट आहे वाटतं, ही काय. असं होतं, वाटा कळत नाहीत नक्की कुठल्या बाजूला जायचं ते. आणि रान म्हणजे एक भूलभुलैया असतं, ज्यांना माहिती आहे तोच फिरू शकतो, नाही तर माहिती पडलं गेला रानातून दुसऱ्या गावाला. बघा अजून पण आम्ही शोधतोय वाट. इकडे गवत जास्त आहे त्यामुळे इथून जातो आता. आता भीती मित्रांनो, पाऊस नाही तर जनावरं पण आता गवतात वगैरे येऊन बसतात, त्याचीच भीती आहे जास्त करून. गवतातून चालताना पण पाय एकदम सांभाळून टाकावं लागतं. वाट एकदा व्यवस्थित मिळाली मग काय नाही वाटत, सरळ सरळ जायला मिळतं. नाही तर हे असं इकडून तिकडून इथून तिथून. आलो ना. हा हा
आपण बाहेर पडलो
हा, ते काय आलो खाली आता.
मित्रांनो आलोय खाली आता आम्ही. तर आता हे गवत इथून आम्ही आता क्रॉस करणार, पलीकडे जाणार. तिकडून आम्ही आलो होतो, तर इकडे आम्ही घरी जाणार आहे. हा
त्याच्या वरती जातो आम्ही.
हा हा बरोबर आहे. मित्रांनो हे लोक पण आलेत आता, हे बघा इकडे
होय, आहे. गंगाची चालू जरा.
बरोबर टायमातच आलेत. आम्ही बसलो आणि लगेच 2 मिनिटात आले पण पाठोमाग. आता कोणाची वाट बघायला लागणार आहे आता सीधा घरी. मित्रांनो जाता जाता एक हरलाय, तो आता काढायचा प्लॅन केलाय. तर बघूया हरल्याला काय भेटतात काय, 2-4 किरव्या, त्यानंतर घरी जाऊया. हे बघा हरलाय आणि ते कातळ जास्त आहे, मला चढायला होईल काय माहिती नाही, कारण माझ्या चप्पल नवीन आहेत तरी पण सरकत आहेत त्या, कारण ते रबर पाहिजे मित्रांनो चपलीला. किरवी आहे मित्रांनो इथे, बघूया भेटते काय. आले.
मित्रांनो हे बघा, हे बघा केवढी मोठी आहे, बघा चांगलीच भेटली मोठी. वाळेला नाही मिळाली, आपल्या हरल्याला नाही मिळाली, पण इथे मिळाली रस्त्यात. मित्रांनो ती नदीला उतरत होती खाली, आता नदीला उतार होईल किरव्यांचा. जसं जसं पाणी जसं रानातलं कमी होईल ना तसं त्यांचा उतार होईल नदीकडे. मित्रांनो घरी यायला मला 7 वाजले आणि आता वाजलेत 8. मला दिसतंय का 8. आणि ते किरवे आम्ही काढल्या नाहीत टपात, कारण त्यामुळे मुंबईला पार्सल करायच्यात, त्याच्यामुळे एक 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 पिशवीतून आम्ही काढतोय.
तिकडे जायचं, कपाटात जाईल, कपाटात जाईल. मामा धरा बघू ती. थोडी धरा, धरा बघू.
जाधव धरा ती.
आणि हे बघा
मामा, मामा धरा.
या अशा आम्ही बांधल्यात आता मुंबईला पाठवण्यासाठी,
मी घे, घे.
दोन दोन आहेत प्रत्येकात.
म्हणून ते आम्ही टपात नाही काढलेल्या. त्या बारक्या बारक्या इथे काढल्यात इकडे
प्रत्येक
आकडा कसा धरता
खाण्यासाठी. आणि हे बघा हे भाऊजी बांधतायत आमचे किरव्या, त्यांना प्रॅक्टिस आहे, मजबूत असे आहे बघा.
थांब, थांब, थांब. सोडू नको. सोडा खाली, खाली सोडा, अशी ओढू नका.
त्यांचा चेहरा बिरा
अशी एक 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 काढावी लागते पिशवींमधून,
दाबा. हा,
कारण जर टपात उतल्या तर त्या बांधायला मिळणार नाहीत.
माझ्या किरीचं डांगर ठीक आहे बघा.
सोडा.
कुठे गेली?
सोडीन हात लावू नका.
हात नको लाव.
धरते. हे बघ, तोडून टाकेल पूर्ण.
बाय ग, चार माणसं.
आणा, आणा मामा आणू.
<laughs> इकडे एक गेले, इकडे एक आले.
पकडले.
बाबा घाबरतो बघा, बाबा घाबरतो.
लोक खातात, अशी नाही खायत. आणि उमण्या खातो.
ही अशी पद्धत आहे बांधायची, असे बांधायचे आणि मुंबईला पार्सल करायचे.
अजून सोडत नाही सगळी.
काय पकडलं नाही?
आता आता सोडली. ठेलीला पकडला त्या.
आता सोडली, ठैलीला पकडला नाही बघा कशी पकडला नाही ठैलीला. डेंगा बघा कशी वर केला नाही तिने.
गेला का आमचा गेला.
किती वय होतं त्यांचं?
तुम्हाला ओरडतात कसे दाखवतो किरव्या, हा कशा ओरडतायत.
110. 110.
110 काय?
आवाज तुम्हाला येतोय काय माहित नाही.
हिरा काकू बोलली 105 वय होतं.
कधी 105 एकशे माझा असं किती का असं ना 105 एवढं पण नसतं आपल्याकडे.
याचा एकच डेंगा राहिलाय.
तेच तर, एवढं ते एवढे पण असं वाटत नव्हते म्हातारे. नॉर्मल असं बाबांच्या म्हणजे मोठे वाटत होते. बाबांपेक्षा एक 80-90 असेल वय.
80 काय जास्त असतं.
90च्या वर असेल.
चला मित्रांनो, पुढचा काय तर तुम्हाला दाखवत नाही, माझा व्हिडिओ मी इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा,
दादा ना तुम्ही सर्वांना दिसणार
कशाला
तिकडे टीव्ही.
सबस्क्राईब करा. Bye bye.
माझी बाय दिसली तशी.
हा.